श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना नवरात्रीच्या मंगलमय शुभेच्छा. आपली कुलस्वामिनी, आपली आराध्य देवता हिचे उपासना आराधना करण्याचा हा काळ म्हणजेच शारदीय नवरात्र. तीन ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबर या काळात आपण शारदीय नवरात्र हे साजरे करणार आहोत, घटस्थापना करणार आहोत आणि देवीची पूजा आराधना करणार आहोत. देवीची उपासना पूजा करताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी व कुठल्या गोष्टींचे नियम हे पाळावे हे अतिशय महत्त्वाचे असून आपण व्रत घेतो पण काही नियम पाळत नाही, त्यामुळे आपल्याला त्या व्रताचे फळ हे मिळत नसते आणि मग आपण जे व्रत करतो त्याचा उपयोग हा होत नाही. सर्वप्रथम आपण या काळामध्ये नामस्मरणावर भर द्यायचा आहे. देवीचा नवार्ण मंत्राचा व्हिडिओ हा मी यूट्यूबवर या आधीच टाकलेला आहे, त्यामुळे आपण तो ऐकायचा आणि त्या मंत्राचा महिमा हा समजून घ्या. तो मंत्र जास्तीत जास्त वेळेस आपण म्हणा. त्याचबरोबर कुलस्वामिनीची उपासना, कुलस्वामिनीला ओटी भरणे, कुलस्वामिनीचे दर्शन घेणे, जास्तीत जास्त मौन पाळणे, विधिवत पूजा करणे, सुवासिनींना दान करणे, त्याचबरोबर फराळाच्या वस्तू ह्या दान देता आल्या तर द्यायच्या आहे. वाणाच्या वस्तू ह्याही आपण कुलस्वा कुलस्वामिनीला तसेच सुवासिनींना द्यायच्या आहे. ज्यांच्या घरात पिढीजात जे टाक आहेत ते नवीन करायचे असतील तर आपण पहिल्या दिवशी ह्या टाकांची पूजा करू शकता आणि मग देवीची घटस्थापना आपण करू शकतो.
ज्या ज्यांच्याकडे देव आहे असे लोक हे यांनी नक्की घटस्थापना करायची आहे आणि ज्यांच्याकडे देव नाही आहे त्या लोकांनी नुसते उपवास आणि दिवा हा सातत्याने लावला म्हणजे अखंड दिवा आपण जर रोज लावला तरी त्याचे फळ हे मिळणार आहे. या काळामध्ये शक्तीची आराधना करून उत्तम आरोग्य, धनसंपदा मिळण्यासाठी आपण प्रार्थना करू शकतो. या काळामध्ये मांसाहार करायचा नाही आहे, ब्रह्मचर्यत्वाचं पालन करायचं आहे. तसेच निंदा करू नये, मौन पाळावे. ज्यांना शक्य असेल त्यांनी नऊ दिवस व्रतस्थ राहून उपवास धरावा, फळाहार किंवा उपवासाच्या वस्तू घ्याव्या. ज्यांना तब्येतीमुळे जमत नाही अशा लोकांनी एक धान्य हे खावे. तसेच एक वेळ उपवास करून एक वेळ उपवास सोडला तरीही चालेल. ज्यांना तेही शक्य नसेल त्यांनी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी उपवास धरावा व शेवटच्या दिवशी उपवास धरावा, असेही आपण हे व्रत करू शकतो. या नवरात्र घटस्थापनेसाठी तीन तारखेला आपण सकाळचा जो चांगला मुहूर्त आहे तो म्हणजे सव्वा सहा ते सकाळी सात वाजून बावीस मिनिटे. तसेच दुपारी अभिजित मुहूर्त हे अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटे ते बारा वाजून तेहतीस मिनिटे आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी या दोन मुहूर्तावर घटस्थापना करायची किंवा ज्यांना शक्य नसेल त्यांनी दिवसभरात कधीही आपण घटस्थापना करू शकता. नवरात्रीच्या या शुभ पर्वावर शक्यतो आपण जे पथ्य पाळायचे ते म्हणजे नखे कापायचे नाही आहे, केस कापायचे नाही आहे. त्याचबरोबर चोरी करणे, चोरीचा विचार आणणे, वाईट विचार मनात ठेवणे, कुणाचे नुकसान होईल असे वागणे हे अजिबात करायचे नाही. देवीची सवा देवीची सेवा करायची आहे. तसेच वातावरण घरातले प्रसन्न राहील, घरात कापूर, ऊद हे आपण सातत्याने लावायचे आणि घरातले वातावरण प्रसन्न ठेवायचे. घरातल्या स्त्रियांचा आदर करायचा आहे. या व्रतासाठी सवाष्ण, विधवा, स्त्री, पुरुष असे काहीही भेद नाही. कुणीही उपासना, व्रत, उपवास करू शकतात. नियमित देवी अथर्वशीर्ष, देवी महात्म्य, देवीचे अष्टके हे म्हणायचे आहेत आणि संतती, संपत्ती, ऐश्वर हे दिवसेंदिवस वाढू दे यासाठी भगवतीची उपासना करायची आहे, आराधना करायची आहे. उपाय छोटे आहेत, पथ्य किरकोळ आहेत, आपण ते पाळा, ते करा आणि देवी.